नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कळवण तालुक्यातील भाकुर्डे या गावात आलोय. या इथं अ, प्रगतशील शेतकरी किसन बाबा गायकवाड यांच्या आपण आज चाळीवरती आलोय त्यांची मुलाखत घेण्यासाठी. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी त्यांनी मॅक्सग्रो कंपनीचा भेसळ डोस वापरलाय, त्याविषयी आपण आज त्यांचा कांदा बघण्यासाठी आलो इथं. तर अ, त्यांच्याकडून आपण आज जाणून घेऊ त्यांनी वापरलं तर क्वालिटी काय आहे त्या खताची. तर बाबा तुमचं नाव सांगा.
माझं नाव किसन देवराम गायकवाड, राहणार बाकुर्डे. आ, झिरवाळ साहेब आम्हाला अचानक रस्त्याला भेटला. हं? थोडंसे रस्त्याला भेटल्यावर असे चावळता चावळता ते टायबरीचं औषध द्यायला जात होते. म्हटलं मला बी कांद्याचं द- काहीतरी औषध द्या.
बरोबर.
मग ते झिरवाळ साहेब बोलले का आमच्याकडे म्हणे भेसळ डोस आहे.
ओके.
बाबा म्हणे वापरून जरा बघा म्हणे.
हा हा हा.
हा, यंदाचा वर्ष वापरून बघा. अंदा पाच वर्ष झाले यंदा.
बरोबर.
हा, पण त्या वर्षी वापरला, थोडासा अर्धाच घेतला, तर ते अनुभव त्याच्यामध्ये आला.
हा.
आता तीन वर्षापासून, तीन चार वर्षापासून संपूर्ण रोज रोपापासून तर एका शेवटपर्यंत कांदा गळेपर्यंत तो डोस घेतो.
शेवटपर्यंत.
थोडं कांदाला काही पीळ काही मारला अं, दिसला का लगेच झिरवाळ साहेबला शेतामध्ये बोलून घेतो आणि याला कोणतं औषध मारावं लागेल, काय मारावं लागेल, हा हा, लगेच फवारणी घेतो.
हा. हा. हा, त्याची फवारणी लगेच घेता तुम्ही. बरोबर बरोबर.
म्हणून ते कांद्याला टिकवण क्षमता बी आहे आणि विर्या बिर्या काही मारत नाही जास्त.
हा. म्हणजे जवळपास तुम्ही सगळं जैविक शेतीकडे अं, लक्ष देताय पूर्ण.
हा, जैविक आहे, जैविक आहे.
बर.
तर बाबा एकच सांगतो, तर रासायनिक वापरत होते तेव्हा उत्पन्न कसं होतं ना, आता तुम्ही मॅक्सग्रो कंपनीचा बेस्ट
उत्पन्न उत्पन्न तेव्हा कांदाच टिकत नव्हता. एक अं, दोन वर्ष ते ते गोल्टी लगेच ओढून लावले, ते काही विकायला सुद्धा नेली नाही, पार कांदा सोडून जातो. हा, लोकांना काय, लोक इथं पाहायला येतात, बाबा काय वापरला काय नाही.
लोकांना संदेश काय द्याल तुम्ही?
चार पाच शेतकरीने यंदा वापरला, त्यांना लगेच अनुभव आला.
बरोबर.
मागच्या वर्षी दोन चार शेतकरीने वापरला, यंदा चार पाच शेतकरीने वापरती. आता परत आता अजून रोपाची तयारी चालू आहे. बाबा म्हणे तू घ्यायला जाशील तर आम्हाला बी सांग, आम्हाला बी दे मागून, आम्हाला बी मागून दे.
बरोबर. बरोबर.
तुमच्या दुकानावर त्यांचा परिचय करून दिला. एक दोन शेतकऱ्यांना येतात ना.
नाही, आलेत आले आलेत आलेत.
हं.
मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज अ, बाबांनी चाळ फोडली. आज अ, उद्या मार्केटला कांदे घेऊन जाता येते. तर कांद्याची क्वालिटी एकदम सुंदर अशी आहे, जेणेकरून जे आपल्याला कांद्याची टिकवण क्षमता पाहिजे ती देखील खूप चांगली त्यांना मिळाली. तसेच ॲव्हरेज देखील वाढलं. अ, बाबा, एकरी तुम्हाला ॲव्हरेज किती निघालंय?
एकरी गेल्या वर्षी मागच्या वर्षी लागण अगोदर होती ना, तर नऊ टराल्या निघाल्या होत्या.
हम्म. बर.
तीस तीस क्विंटल ते एक टराली भरत होती. म्हणजे त्याची कमी सपाट बिपाट नाही, शिक लावून जाळी लावून शिक लावून भरत होतो आम्ही.
बरोबर. म्हणजे एकरी जवळपास शेतकरी मित्रांनो त्यांना दोनशे सत्तर क्विंटल एवढं ॲव्हरेज भेटलंय.
हा. न आता यंदा म्हणजे थोडंशी लागण लेट झाली होती ना, जानेवारीमध्ये लागण केली होती.
हा.
मजूरचा प्रॉब्लेम होता, रोप जरा थोडासा जास्त वयाचा झाला होता, त्याच्यामुळे यंदा साडेसातच टराल्या म्हणजे आवरेज दिलं एकरी.
हा. बरं ठीक आहे, बरं आहे.
हम्म.
तरी मग गेल्या अ, काही शेतकरी मित्रांना एवढं सांगणे की जिथं रासायनिक खताचं खूप मारा करूनही अ, उत्पन्न वाढत नाही, तिथं जैविक खताचा मारा करून जवळपास कमी खर्चात उत्पन्न चांगलं मिळतोय. तर अ, सर्व शेतकरी मित्रांना आमचं सगळं आमच्या टीमकडनं सर्वांना आव्हान आहे की सगळ्यांनी हा खत वापरायला पाहिजे, जेणेकरून आपली जमिनीची पोत देखील सुधरेल. की असं जर आपल्याला ही जमीन पुढे टिकवायची, त्यामुळे आपल्याला जैविक खताकडे वळावं लागेल. तर झिरवा साहेब, तुम्ही देखील आपल्या शेतकऱ्यांना काही सांगू इच्छिता?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज जे रासायनिक वापरता जमिनीची नासाडी होत चालली, खराब होत चालली. आज आपण जैविकचा वापर केला तर जमिनीचं उत्पादन उत्पादन वाढतं, टिकवण क्षमता क्वालिटीच्या पैकी असते. दुसरं सांगायचं म्हटलं तर आज बाबांनी स्वतः आपल्या समोर सांगितले का दोन तीन वर्षापासून वापर करतोय, पाच वर्षापासून वापर करतोय, त्यांचा आवरेज कमी नाही होत, वाढत चाललंय. पण लोकांचा रासायनिक वापर घटत घटत चाललाय. तर लोकांना एकच सांगायचा उद्देश आहे का त्यांनी जेणेकरून ऑर्गॅनिक शेतीकडे वळावा आणि मॅक्सग्रो कंपनीचा बेसल डोस वापरावा. आमची शाखा नंबर कळवणला एक आहे आणि एक कनाशीला.
मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्कीच तुम्ही संपर्क साधा. धन्यवाद.